अरे पिसळला, आतमध्ये जा.
आप्पा, गाडी उपर, तू माझा ऐक. तू गाडी उपर, तो बघ, तो बघ, तो बघ, घेतला ना त्याला. वाचलाय बघ काय तो, तो वाचलाय बघ काय. मामा जरा बाजू दाखव, जरा असं दाखव.
ए थांब रे.
हा, उलटा बोल, उलटा. आईच्या गावात ते बाई बघ, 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 बघ पोरगी. अरे फुटलाय.
त्याचं तोंड फुटलंय.
नाही, तोंड नाही फुटलं. हो काय?
फुटलंय, जाऊ दे पुढं. त्या ह्याला उडव.
महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने 5 ते 7 जणांना उडवले, तिघे जण गंभीर जखमी. महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने सुमारे 7 ते 8 जणांना उडवले असून त्यातील तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना महाड शहरात घडली. दैनिक सागर कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या खिंडीतून एक उधळलेला रेडा आला. त्याने रस्त्यात एका दुचाकी स्वारावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. त्यानंतर तो रेडा भिलारे मैदानाच्या दिशेने गेला. भिलारे मैदानात एकाला उडून पुढे त्याने एका कारलाही धडक दिली. त्यानंतर हा रेडा काकरतले मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून एसटी स्टँडवर एका तरुणीला उडवून गंभीर जखमी केले आहे. Bureau report, Mahad, Raigad.
आईच्या गावात. बाई बघ, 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 बघ पोरगी. अरे मामा जरा बाजू दाखव, जरा असं दाखव.
ए थांब रे.
हा, उलटा बोल, उलटा.
अरे पिसळला, आतमध्ये जा.
आप्पा, गाडी उपर, तू माझा ऐक. तू गाडी उपर, तो बघ, तो बघ, तो बघ, घेतला ना त्याला. वाचलाय बघ काय तो, तो वाचलाय बघ काय.